मित्रांनो, गावात पहिल्यांदाच गण्याचा मसालेदार वडापाव. एकदा खाल्ला की तुमचं प्रेमात पडणं पक्क.
गण्या, वड्याचा मसाला कसा बनवलास?
गुपित आहे रे, पण एवढंच सांगतो, हा वडापाव खाल्ल्यावर तोंडातून आहात निघेल.
म्हणजे?
तुला कळेलच, एक वडापाव घेऊन बघ.
गण्या, हा वडापाव आहे की आगीतून आलेला ज्वालामुखी? तोंड पेटलं रे बाबा.
म्हणजे झणझणीत झटका बसलाच. झटका नाही, एकदम करंट लागला.
गण्या, हा काय वडापाव दिलाय? बटाटा कमी, पाव जास्त.
अगं काकू, वजन सांभाळायचं म्हणतात ना लोक. मी फक्त हेल्दी ऑप्शन दिलाय.
हेल्दी नको रे बाबा, पोटभरी हवा.
गण्या, ह्यात बटाटा कुठाय रे?
बटाटा आत मिसळून गेलाय नाना, शोधायचं असतं, शोधलं की मिळतो.
बटाटा आत म्हणजे वडापाव नाही, ही काहीतरी शोध मोहीम झाली.
ठीक आहे, आजपासून माझ्या वडापावचं नाव भविष्यातला बटाटा.
म्हणजे?
बटाटा शोधायचा, भविष्य घडवायचं.
असं भविष्य कोणाला हवे रे?
ठीक आहे, बटाटा वाढवतो, चटणी कमी करतो.
म्हणजे आता तिखट कमी.
हो, पण आता नाव ठेवलं तिखट विरहित वडापाव.
गण्या, लोकांना वडापाव हवा, आयुष्याचा सल्ला नाही.
अरे देवा, व्यवसाय करणं म्हणजे लग्नासारखंच, स्वतःसाठी काही करायचं नसतं, फक्त दुसऱ्यांना खुश ठेवायचं.